नमस्कार मित्रांनो, आपण सर्वांचं स्वागत आहे आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये, ज्यामध्ये आपल्याला बियाणे टोकन यंत्र अर्ज प्रक्रिया याविषयी संपूर्ण माहिती घ्यायची आहे. माहिती घेण्याआधी सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय. शेतीसाठी बियाणे टोकन यंत्र प्राप्त करण्यासाठी आता शासनाकडून पन्नास टक्के सबसिडी आपल्याला मिळणार आहे. तर आपल्याला सर्व प्रकार, अर्ज प्रक्रिया हे सर्व काही आजच्या या व्हिडिओमध्ये बघायचं आहे. कशा प्रकारे बियाणे टोकन यंत्र हे आपल्याला प्राप्त होईल याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्याआधी मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा की जेणेकरून अशा प्रकारची माहिती आपल्याला सतत मिळत राहील. तर चला मित्रांनो, विलंब न करता व्हिडिओला सुरुवात करूया. जाणून घेऊयात बियाणे टोकन यंत्र अर्ज संदर्भात सविस्तर माहिती. महाडीबीटी वेबसाईटवर बियाणे टोकन यंत्रासाठी पन्नास टक्के अनुदानावर ऑनलाईन अर्ज सुरू झाले आहेत. ज्या शेतकरी बांधवांना हे अर्ज सादर करायचे आहेत त्यांनी त्यांचे अर्ज हे तारखेच्या आत सादर करून घ्यावेत. जाणून घ्या बियाणे टोकन यंत्र अर्ज संदर्भात सविस्तर माहिती. खरीप असो किंवा रब्बी, पेरणी करताना मजूर जमा करताना शेतकरी बांधवाची दमदाक होतो. अशा वेळी जर तुमच्याकडे बियाणे टोकन यंत्र असेल तर अगदी सहजतेने आणि कमी वेळामध्ये जास्त काम केले जाते. हे बियाणे टोकन यंत्र बाजारातून खरेदी करायचे असेल तर त्यासाठी खर्च येते, पण आता शासन यासाठी पन्नास टक्के अनुदान देत असून यासाठी शेतकऱ्याला महाडीबीटी या वेबसाईटवर अर्ज करावा लागतो. पेरणीसाठी टोकन यंत्र वापरणे म्हणजे मजुरांच्या समस्येवरती रामबाण उपाय आहे. बऱ्याच शेतकऱ्यांना महाडीबीटी वेबसाईटवर अर्ज कसा करावा या संदर्भात माहिती नसण्याची शक्यता असते. त्यामुळे अनेक शेतकरी हे अशा महत्त्वाच्या योजनाच्या लाभांपासून वंचित राहतात. कोठे आणि कसा करावा बियाणे टोकन यंत्र अर्ज? बियाणे टोकन यंत्र अर्ज करण्यासाठी तुम्हाला कोणत्याही लायसन्स किंवा आय डीची आवश्यकता नाही. तुम्ही जर शेतकरी असाल तर स्वतः या योजनेसाठी अर्ज करू शकता. गट मात्र एकच आहे की तुमचा आधारला तुमचा मोबाईल नंबर हा जोडलेला असणे गरजेचे आहे. महाडीबीटी या वेबसाईटवर जाऊन तुम्ही स्वतः या योजनेसाठी अर्ज सादर करू शकता. आधार ओ टी पीच्या साहाय्याने लॉग इन करून तुम्ही अर्ज सादर करू शकता. एकदा का लॉग इन झाले की मग टोकन यंत्रासाठी इतर विविध योजनांसाठी तुम्ही अर्ज करू शकता. तुम्ही जर पहिल्यांदा अर्ज करत असाल तर तेवीस पॉईंट साठ पैसे एवढे शुल्क शासनाला तुम्हाला भरावे लागते. त्यानंतर तुम्हाला पावती येते. ही पावती पुढील संदर्भासाठी जवळ असू द्या. पात्रता. या सर्वांचा लाभ घेण्यासाठी व्यक्तींनी काही पात्रता पूर्ण करणे आवश्यक आहे. अर्जदार हा महाराष्ट्र राज्याचा स्थायी रहिवासी पाहिजे. अर्जदाराच्या स्वतःच्या नावाची शेतजमीन असणे आवश्यक आहे आणि ती सातबारा उतारा आणि आठ अ दस्तावेजात नोंद असलेली पाहिजे. याचा लाभ घेतलेला नसावा हा एक महत्त्वाचा अट.
अल्पभूधारक यांना उच्च प्राधान्य हे दिले जाते. स्वतः शेतकरी I D शेतकरी I D आवश्यक आहे, जो ॲग्रीस्टॅक अंतर्गत तयार ओळख उमेदवार, आधार कार्ड झालेला मोबाईल नंबर आणि बँक खाते जोडणे आवश्यक आहे. अनुसूचित जाती जमातीकडे वैध जाती प्रमाणपत्र आवश्यक आहे. ऑनलाईन अर्ज प्रक्रिया. महाडीबीटी फॉर्म सोवर ऑनलाईन अर्ज करण्यासाठी प्रक्रिया आहे. येथे महाडीबीटी dot Maharashtra dot government dot in या वेबसाईटला भेट द्यायची आहे किंवा जर आधी नोंदणी केली तर नवीन नोंदणी किंवा पर्यायावर क्लिक करा. नोंदणी करताना आपले नाव, mobile number, Aadhaar number, email I D इतर माहिती भरा. ओ टी पीद्वारे मोबाईल नंबर आणि ईमेल I D निवडा. युजरनेम आणि पासवर्ड तयार करा. नोंदणी पूर्ण लॉग इन करा. लॉग इन सहकारी योजना यावर जा. कृषी भरीकरण हा पर्याय निवडा. आपल्याला हवे असलेले यंत्र निवडा आणि त्यांचे परिमाण भरा. आवश्यक कागदपत्रे अपलोड करा. अर्ज पूर्ण करून हा सबमिट करा. अर्ज सबमिट करा. तुम्हाला एस एम एस आणि ईमेलद्वारे संदेश पाठवा. अर्जाची स्थिती ही तुम्ही वेळोवेळी निवडू शकता. अनुदानाचे विवरण. अनुदान विवरण थेट लाभ हस्तांतरण डी बी टी यांचे हस्तांतरण केले जाते. बँकेने यंत्रसामग्री खरेदी केली आणि सर्व कागदपत्रे सादर केली जाते. बँक खाते, बँक आधार कार्ड जोडणे आवश्यक आहे. यंत्राची डिलिव्हरी ही तीस दिवसाच्या आतमध्ये सर्व कागदपत्रे अपलोड करणे आवश्यक आहे. विशेष सुविधा केंद्र. या आपल्या अंतर्गत घटकांना सुविधा केंद्र सरकार करत आहे. कृषी अवजारांची स्थापना केली जाते. छोटे शेतकरी यंत्रे भाड्याने वापरू शकतात. उच्च तंत्रज्ञान सेवा केंद्राची स्थापना केली जाते. यंत्राची देखभाल आणि देखभाल केंद्र उपलब्ध आहे. तंत्र प्रशिक्षण आणि प्रात्यक्षिक आयोजित केले जातात. आधुनिक तंत्रज्ञानाची माहिती दिली जाते. मार्गदर्शन आणि सल्ला. या लाभाचा लाभ आणि मुद्द्यांचे पालन करणे आवश्यक आहे. संपूर्ण माहिती घ्या आणि पात्रता, आवश्यक कागदपत्रे पूर्वीच तयार ठेवा. फेक राहा आणि वेबसाईटवरूनच अर्ज करा. यंत्र खरेदी करताना अधिकृत डीलरकडून खरेदी करा. डुप्लिकेट किंवा सबस्टँडर्ड यंत्रे खरेदी करू नका. यंत्राची वॉरंटी सुविधा घ्या. सर्व कागदपत्रे सुरक्षित ठेवा. कोणत्याही संपर्कासाठी हेल्पलाईन नंबर संपर्क साधा. स्थानिक कृषीचा सल्ला घ्या. तर मित्रांनो, अशा प्रकारचं हे बियाणे टोकन यंत्र आहे. नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा की जेणेकरून त्यांनाही यांचा फायदा होईल. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.